सध्या सगळीकडे होळीचा जल्लोष पाहायला मिळतोय. लोक होळीच्या रंगात न्हाहून निघालेले आहेत. होळीच्या पार्श्वभूमीवर अनेक फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होताना दिसत आहेत. अशाच एका व्हिडिओनं सर्वांचं लक्ष वेधलंय, ज्यामध्ये एक तरुणी साडी नेसून रंग उडवत काही स्टंटबाजी करते. मात्र ही स्टंटबाजी तिच्यावरच उलटते आणि साडीला आग लागते. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होतोय. होळीसाठी तरुणी व्हिडिओ बनवत असते, मात्र स्टंटबाजी करताना तिच्यासोबत धक्कादायक घटना घडते. हे सर्व दृश्य कॅमेऱ्यात कैद झालं असून यावर अनेक प्रतिक्रिया देखील येत आहेत. संपूर्ण घटना पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तरुणी एका खांबाला हातानं पकडते आणि पाय वर करून ती हा स्टंट करतेय. तिनं तिच्या पायाला वेगवेगळ्या रंगाचा धूर येणारा कलर पॉप अप टेप चिटकवलाय. ती हातांच्या साह्यानं पूर्ण गोल गोल फिरत आहे. ती फिरत असताना वेगवेगळ्या रंगांचा धूर बाहेर येतोय. मात्र अचानक तिच्या साडीला आग लागते आणि तिला चटका बसतो. मग ती लगेच खाली उतरते. तिच्या मदतीसाठी काही लोक धावतात. महिला खाली उतरल्यानंतर काही लोक येऊन तिच्या पायाला लावलेला कलर पॉप अप टेप विझवण्याचा प्रयत्न करतात, मात्र ते लवकर विझत नाही. त्यातून ही आग निघते. शेवटी बऱ्याच प्रयत्नानंतर ते विझतं. इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ चांगलाच viral होतोय. व्हिडिओवर भरपूर कमेंट्स येत असून अनेकांनी या स्टंटबाजी करण्याविषयी संताप व्यक्त केलाय. video viral होताना अनेक वेगळ्या कमेंट्स या व्हिडिओवरती येताना दिसत आहेत.